मंडळी, तुम्ही कधी असं ऐकलंय का की फक्त चाळीस दिवस एका शक्तिशाली स्तोत्राचं पठण केलं तर तुमच्या जीवनात चमत्कार घडू शकतो? होय, हे खरं आहे आणि हा चमत्कारी अनुभव तुम्ही स्वतः घेऊ शकता. कोणता आहे ते स्तोत्र आणि या स्तोत्राच्या चाळीस दिवसाच्या पठणाचं महत्त्व काय? शिवाय यामुळे तुमच्या जीवनात कोणते बदल घडू शकतात? चला या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया आणि हे रहस्य जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंगळवार हा गणपतीचा, देवी याचप्रमाणे मारुतीरायाच्या उपासनेचा मानला जातो. म्हणूनच येणाऱ्या मंगळवारपासून आपण सलग चाळीस दिवस हे स्तोत्र म्हणावे आणि पुढील लाभ घ्यावा. आता हे स्तोत्र कोणते तर hanuman chalisa. होय, संत तुलसीदास यांनी रचलेले hanuman chalisa हे स्तोत्र कलियुगातील संजीवनी मंत्र म्हणून ओळखले जाते. आता एवढं काय विशेष आहे या स्तोत्रात? तर हे स्तोत्र म्हटल्यामुळे होणारे लाभ वाचून तुम्ही देखील थक्क व्हाल. म्हणूनच येणाऱ्या मंगळवारपासून मारुती उपासना सुरू करा. पण हे स्तोत्र म्हणण्याचे नियम आणि त्यापासून मिळणारे लाभ आपल्याला माहिती असायला हवे. तर hanuman chalisa, चालीसा म्हणजे चाळीस, यात हनुमानाच्या स्तुतीपर चाळीस श्लोकांची रचना केली आहे. जे कोणी याचे नित्य पठण करतात त्यांच्यावर हनुमंताची थेट कृपा होते असं म्हटलं जातं. जर तुम्ही सलग चाळीस दिवस हे स्तोत्र म्हटलं तर तुम्हाला चार धाम यात्रा, बारा ज्योतिर्लिंग आणि अन्य पुण्यक्षेत्री गेल्याचे घर बसल्या फळ मिळू शकते. एवढंच नाही तर मंगळ दोष असलेल्यांनी हे स्तोत्र म्हटल्यानं त्यांचा राग नियंत्रित राहतो, त्याचबरोबर भीती दूर पडते आणि आत्मविश्वास वाढतो. आता hanuman chalisa पठण करायचं असेल तर दिवसभरातील एक वेळ ठरवून घ्यावी आणि त्यावेळी हे स्तोत्र म्हणावं. रोजच्या सरावानं अवघ्या पाच मिनिटात हे स्तोत्र म्हणून पूर्ण होतं. ज्यांच्याकडे पूर्ण स्तोत्र म्हणण्या इतका वेळ नाही त्यांनी या संपूर्ण स्तोत्रातील कोणत्याही दोन ओळींचे जरी उच्चारण मनोभावे केले तरी पूर्ण hanuman chalisa म्हटल्याचं पुण्य मिळू शकतं. या स्तोत्र पठणाने आयुष्यातील सगळी नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. शिवाय लक्ष्मी प्राप्ती होते, आर्थिक स्थैर्य मिळतं आणि उत्पन्नाचे नवे नवे मार्ग सापडतात. आजार, व्याधी, भीती यांतून सुटका मिळते. चेहऱ्यावर तेज येतं आणि आपल्या भोवती सुरक्षा कवच तयार होतं असं म्हटलं जातं. आता जर तुम्ही hanuman भक्त असाल किंवा तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक बदल हवे असतील तर हनुमान चालिसाचं नित्य पठण आजच सुरू करा. hanuman chalisa ही गोस्वामी तुलसीदासांनी लिहिलेली एक शक्तिशाली भक्ती रचना आहे. ही चाळीस चौपायांचा संग्रह आहे ज्यामध्ये हनुमानजींचा परिक्रम, भक्ती आणि सामर्थ्याचं वर्णन केलंय.
असं मानलं जातं की hanuman chalisa नियमितपणे आणि श्रद्धेने म्हटल्यानं आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते, संकट दूर होतात आणि मनाला शांती मिळते. पण सलग चाळीस दिवस पठण करण्याचं खास महत्त्व काय आहे? तर हिंदू शास्त्रानुसार चाळीस हा अंक पूर्णत्व आणि शुद्धीकरणाचं प्रतीक आहे. सलग चाळीस दिवस कोणताही मंत्र, स्तोत्र किंवा प्रार्थनेचं पठण केल्यानं मन, शरीर आणि आत्म्याचं शुद्धीकरण होतं. hanuman chalisa सलग चाळीस दिवस व्रत म्हणून म्हटल्यानं हनुमानजींचा विशेष आशीर्वाद मिळतो. हा काळ तुमच्या इच्छाशक्ती आणि श्रद्धेची परीक्षा घेतो आणि यामुळे तुमच्या जीवनात चमत्कार घडू शकतात. आता तुम्ही म्हणाल, सलग चाळीस दिवस hanuman chalisa म्हटल्याने कोणते चमत्कार होऊ शकतात? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, संकटांपासून मुक्ती मिळते. हनुमानजींना संकटमोचन म्हणतात. अनेक भक्तांचा अनुभव आहे की चाळीस दिवस पठण केल्यानं त्यांच्या जीवनातील आर्थिक, कौटुंबिक आणि वैयक्तिक संकटं दूर झालेली आहेत. मनाची शांती आणि आत्मविश्वास मिळालेला आहे. कारण हनुमान चालिसामुळे आपल्या मनातील नकारात्मक विचार दूर होतात आणि आपल्याला आत्मविश्वास मिळतो. असे अनेकांचे अनुभव आहेत की त्यांना तणावापासून मुक्ती मिळाली आणि निर्णय क्षमतासुद्धा सुधारले. काही भक्तांचा विश्वास आहे की हनुमान चालिसामुळे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यामध्येही सुधारणा झाली. विशेषतः दीर्घकालीन आजारापासून बरे होण्यासाठी हे पठण प्रभावी ठरू शकते. एवढंच नाही तर आपल्या मनातील खरी आणि शुद्ध इच्छा हनुमानजी पूर्ण करतात. मग ती नोकरी असो, शिक्षण असो, विवाह किंवा अन्य कोणतीही इच्छा असो, चाळीस दिवसाच्या पठणानं सकारात्मक परिणाम नक्कीच दिसतात. शिवाय नकारात्मक शक्तीपासून आपलं संरक्षण होतं, कारण hanuman chalisa नकारात्मक ऊर्जा, भूतप्रेत बाधा किंवा वाईट नजर यांपासून संरक्षण करतं, असे अनेक भक्तांचे म्हणणे आहे. जर तुम्हाला चाळीस दिवस hanuman chalisa पठण करायचं असेल तर या काही सोप्या टिप्स तुम्ही पाळू शकता. त्यासाठी नियमित वेळ निवडावी. रोज सकाळी किंवा संध्याकाळी एकच वेळ ठरवावी. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर पहाटे चार ते सहा या दरम्यान पठण करणं उत्तम मानलं जातं. मात्र शुद्धता ठेवावी. अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. हनुमानजींच्या मूर्तीसमोर किंवा मंदिरात हे पठण केलं जाऊ शकतं. मनापासून आणि एकाग्रतेनं हे पठण करावं. तुम्ही एक, तीन, पाच, अकरा किंवा एकशे आठ वेळा ही hanuman chalisa म्हणू शकता. आपल्या सोयीनुसार हे व्रत पाळावं. शिवाय या चाळीस दिवसात सात्विक आहार घ्यावा, नकारात्मक विचार टाळावे आणि ब्रह्मचर्याचं पालन करावं. दररोज किंवा मंगळवारी आणि शनिवारी हनुमानजींना लाडू, केळी किंवा तुळशीच्या पानांचा प्रसाद अर्पण करावा. तर मंडळी, hanuman chalisa ही केवळ शब्दांची रचना नाही, तर ती एक शक्ती आहे जी आपल्या जीवनात चमत्कार घडवू शकते. जर तुम्ही सलग चाळीस दिवस हे पठण करणार असाल तर तुमचे अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या आयुष्यातील कोणता चमत्कार तुम्ही हनुमानजींकडून मागणार आहात हे सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की शेअर करू शकता. याही व्यतिरिक्त तुम्ही याआधी hanuman chalisa पठणाचा संकल्प केलाय का आणि त्यामुळे तुम्हाला कोणते अनुभव आलेत हेही कमेंट करून नक्की सांगा.
जेणेकरून त्याची प्रेरणा hanuman भक्त अनुभवू शकतील. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.